त्यावेळेस घोड्यांच्या शाळा होत्या, हत्तींच्या शाळा होत्या, चित्रकलांच्या शाळा होत्या, नवे नवे गंधर्व शाळा होत्या, गायन करणाऱ्यांच्या शाळा होत्या, अनेक प्रकारांचे त्या ठिकाणी जे कृत्य करणार आहेत ते पूर्ण त्या ठिकाणी एकाग्रता झालेले होते आणि एक निश्चित होते, एक ठिकाणी होते. ते प्रत्येकांची शाळा जाळून टाकलेली आहे त्या अग्निदैवतेनं.
लंका दुर्गा सोबते गडपाळ सैन्य पे जाळीते, तेही छळे बळे समजते हनुमंते जाळिले.
त्या ठिकाणी लंका होती, लंका लंकेतले असणारे अनेक असणारे गोपुरे होते, अनेक माड्या होत्या, अनेक तळघर होते, अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी वस्तू होत्या, तरातरांच्या वस्तू होत्या, सुशोभिवंत वस्तू होत्या. अनेक असणारे वस्तूकडे जर पाहितलं तर नजर असणारे तिळभर सुद्धा बाजूला जाऊ नये अशी ती एवढ्या आवडते असणाऱ्या वस्तू होत्या. तेवढ्या वस्तू असणाऱ्या अग्निदैवतेनं जाळून टाकलेल्या आहेत.
आगी लावणी प्रबळ बळी खचले हुडे दुर्गाच्या पोळी, अगड बुजिले तात्काळी मांडिले होळी दुर्गाची.
त्यावेळेस अनेक प्रकारचे मोठमोठ्या माळे होत्या, मोठमोठे गोपुरे होते, मोठमोठे दुर्ग होते, मोठमोठे किल्ले होते, अनेक प्रकारचे तरातरांचे बांधकाम केलेलं होतं लंकेच्या ठिकाणी. ती लंका असणारे जाळून भस्म झाल्याबरोबर ते सगळं खाली ढासळू लागलेलं आहे. अशी त्या ठिकाणी लंकेच्या आगीमुळं त्या ठिकाणी हलकोल कल्लोळ झालेला आहे, जिकडं तिकडं हाहाकार झालेला आहे, जिकडं तिकडं आरडाओरडा झालेला आहे. मी मरतोय का वाचतोय हा देहभाव विसरले होते त्या लोकांचे.
आगी लावणी बड बाड दुर्गाचे हुडे चौकाड, खचुनी आपडती धडाधड होत रगडा राक्षस.
त्यावेळेस स्वतः अग्नीचे मोठमोठे अग्नी लागलेले आहेत. दुर्गचे दुर्ग भडभडा खाली ढासळत होते. दुर्ग खाली ढासळल्यामुळं त्या ठिकाणी हलकोल कल्लोळ झालेला होता, जिकडे तिकडे असणारा गोंधळ झालेला होता, आरडाओरडा चालू होता. आणि मी आता काय असणारा असे त्या अग्नीमुळं त्या ठिकाणी बेहाल त्या लंकेमध्ये झालेले आहेत.
पुढे खचती धडाधड तळी राक्षसाचा होय चुराड, तेनेची बुजिता आगाड पुढे जगाड जीव जितवाया.
त्यावेळीच स्वतः असणारे धड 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 मोठमोठी आग लागलेली होती, मोठी आग पुढे चलत होती आणि मागे असणारे धड असणारे घर ढासळत होते, भिंताड ढासळत होते. आगीमुळं त्या ठिकाणी असणारे दगडाच्या लाह्या होत होत्या आणि त्या लाह्या झाल्यामुळं त्या ठिकाणी असणारा त्या ठिकाणी काही एक शिल्लक राहत नव्हतं. मोठमोठे दुर्गाचे दुर्ग ढासळल्याबरोबर राक्षसांच्या त्या ठिकाणी रौंदळी होत होत्या, राक्षस चकनाचूर होत होते. अशी कृत्य त्या लंकेच्या ठिकाणी झालेली आहे.
पाळीत दुर्गाची या पोळी अग अगड भुजती सममुळी श्रीराम या यावया सहदळी वाट मोकळी करतसे.
त्यावेळेस मोठमोठे दुर्ग होते, मोठमोठे असणारे कटाडे बांधलेले होते, पण त्या आग लागल्यामुळं ते सगळे धडाधडा खाली पडत होते, सगळे सपाट होते होते, जमीन लेवल होत होते. कारण ते दुर्ग आहेत, अडचण आहे. त्या अडचण असणारे नाहीशी करण्यासाठी हनुमंतांना आग लावली आणि ते सगळे सपाट केले. कारण माझा प्रभू रामचंद्र लंकेत येणार आहे आणि लंकेत येऊन माझी माता असणारी सीता माता आहे, माझी भक्ती असणारी अशोकवनाच्या ठिकाणी आहे, त्याची सुटका करायची. प्रभू रामचंद्र आल्याशिवाय भक्तीची सुटका होत नाही हे लक्षात आलं हनुमंताला. आणि हनुमंताच्या लक्षात आल्यामुळं सगळे दुर्ग कडे कपारे स्वतः दऱ्या खोऱ्या सगळ्या साफ करू लागलेल्या आहेत, सपाट जमीन झालेली आहे.
पंकजा पंकजा.
अशी अवस्था हनुमंताच्या लक्षात आलेली आहे. कारण प्रभू रामचंद्राला यायला सरळ मार्ग व्हावा, सपाट मार्ग व्हावा, माझ्या प्रभू रामचंद्राला येण्यासाठी एकदम सोपा मार्ग व्हावा, हा भाव हनुमंताच्या लक्षात आला. आणि ते भाव लक्षात घेऊन सिने त्या ठिकाणी स्वतः असणारे हनुमंत दुर्ग असणारे कडे असणारे सगळे असणारे खप सपाट करू लागलेले आहेत.
हनुमान बैसला निवांत पुच्छा दावे जेथीचे तेथ आगी लाविनी समाप्त ज्वाळा कुळीत लंक केली लंका.
त्यावेळेस स्वतः असणारे हनुमंत कसे झालेले आहेत, दुर्गावर असणारे वेशीवर असणारे निवांत बसलेले आहेत. पण शिफ्टीला त्यांना आज्ञा केलेली होती आणि शिफ्टीच काम करीत होती. सगळे दुर्ग असणारे, सगळे कपाट असणारे, दऱ्याखोऱ्या असणाऱ्या साफ करण्याचं कार्य ही शिफ्टी करीत होती. आणि आग लंकात आग असणारे, लंक्याच्या जोळा असणाऱ्या, आकाशापर्यंत असणाऱ्या पळ पळत होत्या. आकाश असणार कमी वाटत होतं, एवढ्या जोळा त्या ठिकाणी लंक्याच्या बाहेर अग्नीतून बाहेर पडत होत्या.
कपी मने पित्या पण पवनासी भोजन देती संख्या बंधुसी ज्येष्ठ बंधू पूजा मासी सह्य त्यासी त्व होयवे.
त्यावेळेस स्वतः असणारे हनुमंत स्वतः विचार करू लागलेले, स्वतःच्या वडिलाला स्वतः असणारे प्रतिपालन करू लागलेले, स्वतःच्या वडिलाला स्वतः असणारे सांगू लागलेले आहेत. हनुमंत वायुदेवाला म्हणतात की बाबा माझा असणारा थोरला भाऊ आहे आणि थोरल्या भावांना असणार आग्रहाचं जेवण घालायचंय, षोडशोपचारी पूजा करायची, त्याच्यात कुठेही मला कमतरता पडून देऊ नका, असा विचार स्वतः हनुमंत त्या वायुदेवाला बोलतात.
ऐसे विनविता मारुती वायू सुकलाया चित्ती दोघे बंधू पडती सह्य सह्यवरवती जो झाला.
त्यावेळेस स्वतः अग्निदैवतेला स्वतः हनुमंताने प्रार्थना केली, माझ्या थोरल्या भावाला भोजन घालायचंय, पंचपक्वान्नाचं जेवण घालायचं आहे, त्यांची षोडशोपचारी पूजा करायची आहे, त्याच्यामुळं मला सहकार्य व्हा. सहकार्य मागितल्याबरोबर हनुमंतानं त्या ठिकाणी वायुदेवा जास्त आहे, हनुमंताची प्रार्थना ऐकली वायुदेवानं, वायुदेवाला आनंद झाला. आनंदाच्या भरात असणार तिघ असणारे लंका जाळायची जाळण्यासाठी सज्ज झाले, उल्हासित झाले, आनंदित झाले असं त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
अग्निवायूचा ज्येष्ठ सुत भेटिला कनिष्ठ हनुमंत सुते अलिंग अलिंगीला सुत उल्हास सोये वायू.
स्वतः असणारा वाऱ्याचा मुलगा थोरला मुलगा आहे, स्वतः अग्निदैवता असणारे, अग्नी असणारा वायूचा थोरला मुलगा आहे, ते थोरला भाऊ असणारा थोरला मुलगा भेटला म्हणून वायुदेवाला आनंद झाला. आणि ते स्वतः असणारा लहान भाऊ बी असणारा हनुमंत आहे. हनुमंत स्वतः असणारे तिघाची त्रिपुटी त्या ठिकाणी झालेली आहे, तिघ एक ठिकाणी झालेले आहेत आणि तिघांचा असणारे दोन भाऊ आणि एक वडील आहे. तिघ असणारे अति आनंदित झाले, अति असणारा प्रफुल्लित झाले आणि ते उल्हास आलेला आहे आणि उल्हासाच्या भरात आनंदी आनंद मन त्या ठिकाणी झालेला आहे तिघांचंही.
वायू सह्य झाला अग्निसी लंका कवळोनी चौपासी ज्वाळा उठल्या बहुवर्णासी सावकासी अवधारा.
त्यावेळीच स्वतः असणारा वायू असणारा त्या ठिकाणी असणारा अग्निदेवतेला सहकार्य झाला. दोघाला असणारे अग्नीला असणारं वारं सुटल्यानंतर अग्नी काय लहान शांत राहील का हो? अग्नीच्या ज्वाळा असणाऱ्या उंच उंच गेल्या, अग्नी असणारा मोठा प्रकटला, अग्नी मोठा झाला आणि मोठ्या उत्साहानं त्या ठिकाणी लंका जाळू लागलेल्या आहेत.
कोठे कचवर्ण ज्वाळा कोठे केवळ पिवळा कोठे करवट काळा भासती ज्वाळा अग्नीच्या.
त्यावेळेस स्वतः असणारे कुठं असणारा नुसता धुरच होता, कुठं असणारा काळपट दिसत होता, कुठं पिवळा जरद दिसत होता, कुठं लाल भडक दिसत होता, असा अग्नीचा रूप असणारा त्या ठिकाणी एकनाथ महाराजांना ऐकणाऱ्या श्रोतेवर श्रोत्याला अग्नीचं वर्णन त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
कोठे हिर हिरण्यावर्ण निर्मळा भसती अति शुभ्र ज्वाळा कोठे अशोक कुसुम काळा अरक्त ज्वाळा भासती.
त्यावेळेस कुठं असणारे काळा कुठं रंग दिसत होता, कुठं असणारा पिवळसर दिसत होता, कुठं असणारा ता-, तांबूस तांबूसपणा दिसत होता, कुठं लाल भडक दिसत होता, असा अग्नी असणारा सुशोभिवंत असणारे त्या ठिकाणी दिसत होता.
पंकजा
अनेक प्रकारचे तरा असणारे त्या ठिकाणी अनेक प्रकारचे असणारे त्या ठिकाणी दृष्टीला पाहण्यासाठी विचित्र असणारे अनेक प्रकारचे रंग त्या ठिकाणी अग्नी दाखवित होता. अशी त्या ठिकाणची अग्निदैवतेची कृती आहे.
पंकजा मिसाळ कोलेवाडी चला वाचण्यासाठी.
आणि अर्थ सांगण्यासाठी आपले दादाच राहणार इथं.
पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. पंधरा
किंशुक फुलले वसंती, तैसी सिंदूर वर्ण दीप्ती, कोठे ज्वाळा धुमाकुळती, कोठे लखलखती सोजवळा.
असो चैत्र महिन्यामध्ये जसा पळ पळस जसा असणारा सुशोभिवंत होतो, पळस जसा चैत्र महिन्यात फुलून राहतो, तसे असणारे त्या ठिकाणी लंकेच्या ठिकाणची शोभा वाढली.